प्रथम मी बाळासाहेबांचे आभार मानते की त्यांनी मला या ठिकाणी उभा राहण्यासाठी संधी दिली आणि मंडळीचे पण आभार मानते. तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात तर देवाला धन्यवाद देते. आपण वाचूया मार्क याचा 11वा अध्याय आणि वचन 12 पासून ते 14 पर्यंत. मार्क याचा 11वा 12 ते 14 मी वाचते. निष्फळ अंजिराचे झाड. दुसऱ्या दिवशी ते बेथानीहून निघाल्यावर त्याला भूक लागली. तेव्हा पाण्याने भरलेला असे अंजिराचे एक झाड त्याने दुरून पाहिले आणि कदाचित त्यावर काही मिळेल म्हणून तो त्याकडे गेला. परंतु तेथे गेल्यावर पानावाचून त्याला काही आढळले नाही, कारण अंजिराचा हंगामा आला नव्हता. तेव्हा त्याने त्याला म्हटले, यापुढे कुणी तुझे फळ कधीही न खावं. हे त्याच्या शिष्यांनी ऐकले. आणि या ठिकाणी आपण मार्क याचा 11वा अध्याय आणि वचन 12, 13 आणि 14 आपण वाचलेला आहोत. परंतु हा जो पवित्र आठवडा आहे, आपण बघितला की पवित्र आठवडा चालू झालेला आहे. पहिल्यांदा प्रभू येशूने येरुशलेममध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे काल जे आपण वचन ऐकणार होतो तर ते वचन होतं मंदिराचे शुद्धीकरण आणि त्यावर परमेश्वराचं जे मनन करायचं होतं, पण ब्रदरनी काल त्यावर बोललेले आहे, पण माझा विषय आजचा होता म्हणून मी आज तोच विषय घेणार आहे. तर मग परमेश्वर येरुशलेममध्ये प्रवेश करतो, त्यानंतर मंदिराचे शुद्धीकरण होते. येरुशलेममध्ये प्रवेश म्हणजे आमच्या, तुमच्या आणि माझ्या कुटुंबात परमेश्वराचा प्रवेश होणे. कारण आपण आपल्या परमेश्वराला आपल्या कुटुंबात प्रवेश करू द्यायला पाहिजे. परमेश्वराला आपण हाक मारली पाहिजे, प्रभू माझ्या कुटुंबामध्ये तू ये. ज्या येरुशलेममध्ये परमेश्वराने प्रवेश केला तर आज आपल्या हृदयात देखील परमेश्वराने काय केला पाहिजे, प्रवेश केला पाहिजे. आणि त्यासाठी परमेश्वराला आपण हाक मारली पाहिजे. मंदिराचे शुद्धीकरण, मंदिरातला साफ करणे म्हणजे आपले हृदय साफ करणे. जे काही हृदयात असेल ते शुद्ध करायला पाहिजे आणि आपले हृदय आपण शुद्ध केले पाहिजे. जसे परमेश्वराने मंदिर शुद्ध करण्यासाठी त्या ठिकाणी त्या लोकांना त्यांनी काय केलेलं आहे, ओरडला, त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्या मंदिरामध्ये हे विक्री का करताय, कारण परमेश्वराने सांगितलंय माझं मंदिर आहे. ते जे मंदिर म्हटलेलं आहे ते हृदयाचं मंदिर म्हटलेलं आहे प्रियानो. तर यासाठी अंजिराचे जे झाड आहे, येशू फळ पाहण्यासाठी आला, पण त्याला त्या ठिकाणी काही फळ मिळाले नाही. हे आजचा विषय आहे अंजिराचे झाड. आणि या ठिकाणी आपण बघूया अंजिराचे झाड याबद्दल, कारण काल आपण ऐकलेलं आहे, तरी पण आजचा जो विषय आहे त्यामध्ये आपण बघूया. या ठिकाणी मार्क याचा 11वा अध्याय आणि वचन 12 ते 14 पर्यंत आपण वाचलेले आहे. आणि परमेश्वर त्या झाडाजवळ जातो आणि त्याला त्या ठिकाणी भूक लागलेली आहे आणि भूक लागली असताना तो त्या ठिकाणी जाऊन फळ पाहतो, परंतु त्या ठिकाणी पाना वाचून काहीही त्या ठिकाणी त्याला भेटत नाही. आणि तो बघतोय की त्या ठिकाणी सर्व पाला आहे पण फळ नाही. आणि फळ पाहण्यासाठी परमेश्वर त्या झाडाजवळ जातो. प्रियांनो, आपण वाचूया योहानाचा 4था अध्याय आणि वचन 34.
येशू त्यांना म्हणाला, ज्याने मला पाठविले त्याच्या इच्छेप्रमाणे करावे व त्याचे कार्य सिद्धीस न्यावे हेच माझे अन्न आहे.
मग परमेश्वराला मार्कचा 11वा अध्याय आणि वचन आपण जर वाचलं 12 ते 14 या अध्यायामध्ये परमेश्वराला भूक लागलेली आहे आणि परमेश्वर त्या झाडाजवळ जातोय आणि योहान 14:34 मध्ये म्हणतोय, येशू त्यास म्हणाला, ज्याने मला पाठवले त्याच्या इच्छेप्रमाणे करावे व त्याचे कार्य सिद्धीस न्यावे हेच माझे अन्न आहे. मग देवाचं वचन हे आहे ते अन्न आहे आणि त्या अन्नाची परमेश्वराला काय झालेली आहे, भूक लागलेली आहे. त्या ठिकाणी फळाची परमेश्वर फळ पाहायला गेला की खरोखर त्या ठिकाणी फळ आहे का, पण देवाला या ठिकाणी काय झालेली, भूक लागलेली. तो प्रियानो, खरोखर परमेश्वराला भूक लागली होती, पण ती कोणती भूक होती, तर ती भूक तुमच्या आणि माझ्याही बद्दल परमेश्वराला लागलेली होती. आपण आत्मिक फळे द्यावे, कारण परमेश्वराने एका ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण जर वाचलं तर त्या ठिकाणी आपल्याला कळतंय की परमेश्वर काय म्हटलेलं आहे. झाडाची उपमा कोणाला दिलेली आहे? परमेश्वराने स्वतःला दिलेली आहे. आपण ह्याचा लूक याचा 23वा अध्याय आणि मला वाटतं 34 का काहीतरी असं वचन आहे आणि त्या ठिकाणी परमेश्वराचं 31वं वचन आहे, ओल्या झाडाला असे करतात तर वाळलेल्यांचे काय होईल. या ठिकाणी परमेश्वर म्हणतो ओल्या झाडाची उपमा तुम्हाला आणि मला दिलेली आहे प्रियानो. मग आपण परमेश्वराचं जे कार्य आहे ते आपण काय केलं पाहिजे, सिद्धीस न्यायला पाहिजे. यासाठी की आपण जाऊन ते फळ आणायला पाहिजे, आपण फळ देणारे झाले पाहिजे. परमेश्वराला आत्मिक फळं, जसे गलती 5:22 आणि 23 वचन मध्ये सांगितलंय आत्म्याचे फळे, आणि ते फळं आणणारे तुम्ही आणि मी झाले पाहिजे, नाही का. मग स्तोत्र याचा पहिला अध्याय आणि वचन जर 3 वाचलं तर त्यामध्ये आपण बघूया.
जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावले असते, जे आपल्याला हंगामी फळ देते, त्याची पाने कोमजत नाहीत, अशा झाडासारखा तो आहे आणि जे काही तो हाती घेतो ते सिद्धीस जाते.
आणि स्तोत्रकर्ता या ठिकाणी बोलत आहे की जे झाड पाण्याच्या प्रभावाजवळ लावलेले असते, जे आपल्या हंगामी फळ देते, ज्याची पाने कोमत नाहीत, अशा झाडासारखा तो आहे. आणि तो झाड कसं असलं पाहिजे? पाण्याच्या प्रभावाजवळ लावलेले. पाण्याचा प्रभाव म्हणजे परमेश्वराच्या वचनाच्या प्रभावाजवळ तुम्ही आणि मी असलं पाहिजे. देवाचं वचन हे आत्मिक तलवार आहे, आपल्याला आत्म्याचं सामर्थ्य तो देतो. त्यासाठी तुमच्याकडून आणि माझ्याकडून आपण काय केलं पाहिजे? देवाच्या वचनाजवळ बसलं पाहिजे, देवाचं वचन आपण वाचलं पाहिजे, आपल्या आत्म्याची उन्नती केली पाहिजे. यासाठी जे झाड तुम्ही आणि मी हे एक झाड आहोत आणि त्या झाडाची उपमा तुम्हाला आणि मला देखील झालेली आहे. जे झाड पाण्याच्या प्रभाव, जे लोक